गिरणगाव अशी ओळख असलेल्या सोलापुरातील मिलची ऐतिहासिक चिमणी अखेर जमीनदोस्त करण्यात आली आहे. सोलापुरातील लक्ष्मी मिलमधील ऐतिहासिक अशी चिमणी काल पाडण्यात आली. अंतरिक्ष इन्फ्राकॉन या कंपनीच्या मालकी असलेल्या जागेतील ही चिमणी धोकादायक असल्याचा अहवाल सोलापूर महापालिकेने दिला होता. त्यानंतर खासगी कंपनीतर्फे ही चिमणी पाडण्यात आली. ही चिमणी पडण्यासाठी जवळपास 1.75 तास लागले. एकेकाळी कापड मिलचं भंडार असलेल्या सोलापुरात चिमणीशी स्थानिकांचं वेगळंच नातं आहे. काल लक्ष्मी मिलमधील चिमणी पाडण्यात आल्यानंतर स्थानिकांनी भावनिक प्रतिक्रिया दिल्या. सोलापूरच्या मरियाई चौकातील लक्ष्मी मिलची अखेरची ओळख काल संपुष्टात आली आहे. लक्ष्मी मिलमधील ऐतिहासिक अशी चिमणी काल पाडण्यात आली. सोलापूर महापालिकेने या मिलला धोकादायक शेरा दिल्याने ही चिमणी पाडण्यात आली. ही चिमणी पडण्यासाठी 1.75 तास लागले. यावरून सोलापूरकर भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. सोलापूरची ओळख असलेल्या लक्ष्मी मिलची चिमणी पाडली याचं आम्हाला अतीव दुःख आहे, कारण ही चिमणी म्हणजे सोलापूरची ओळख आहे. मात्र ती धोकादायक बनली होती. तज्ज्ञांच्या रिपोर्टनुसार ही चिमणी 3 डिग्रीमध्ये झुकली होती, त्यामुळे आम्हाला चिमणी पाडावी लागली. चिमणी पाडल्याचा आम्हाला आनंद झाला नाही, मात्र इतरांच्या जीविताला त्यामुळे धोका निर्माण झाला असता. या सर्व कारणामुळे चिमणी पाडली आहे. मात्र चिमणी पाडली याचं आम्हाला अतीव दुःख आहे, असं ज्या ठिकाणी ही चिमणी होती त्या जागेचे मालक महेश भंडारी यांनी म्हटलं आहे. अंतरिक्ष इन्फ्राकॉन या कंपनीच्या मालकी असलेल्या 20 एकर जागेतील ही चिमणी धोकादायक असल्याचा अहवाल सोलापूर महापालिकेने दिला होता. त्यामुळे ही चिमणी पाडली. त्यानंतर खासगी कंपनीतर्फे ही चिमणी पाडण्यात आली आहे. ही चिमणी पडण्यासाठी जवळपास 1.75 तास लागले, असंही महेश भंडारी यांनी सांगितलं.
ही अंतरिक्ष मल्टिकॉन्स प्रायव्हेट लिमिटेड ही आमची कंपनी असून या कंपनीच्या आवारामध्ये एक धोकादायक अवस्थेत उभी असलेली चिमणी, जी पूर्वी लक्ष्मी मिलच्या नावाने प्रसिद्ध होती, त्या चिमणीचं आज आम्हाला सोलापूर महानगरपालिकेने ती धोकादायक अवस्थेत असल्याकारणाने डिमॉलिश करण्याचे आदेश दिले होते. कारण लगतच्या ग्राउंडवरती एक्झिबिशन ग्राउंड आहे आणि काही मोठमोठ्या सभा किंवा कार्यक्रमाचं आयोजन गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये एक सर्वात मोठं ग्राउंड उपलब्ध असल्याकारणाने या इथं करण्याचा प्रयत्न असायचा सर्वांचा. तर त्या अशा परिस्थितीमध्ये अशा धोकादायक अवस्थेतली चिमणी ठेवणं हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच धोकादायक होतं. तसा रिपोर्ट देखील आम्ही पूर्वी 2 वर्षापूर्वी महानगरपालिका आयुक्तांना IITs कडून तयार केलेला रिपोर्ट सादर केला होता, टेक्निकल रिपोर्ट सादर केला होता, जो कॉर्पोरेशननी त्यांच्या टेक्निकली स्ट्रक्चरल ऑडिटर्सकडनं तो तपासून घेतला होता आणि त्यांचाही रिपोर्ट होता. आणि त्याप्रमाणे त्यांनी गेल्या महिन्यामध्ये आम्हाला एक नोटीस दिली होती की ही धोकादायक अवस्थेत चिमणी त्वरित काढून घ्यावी म्हणून. ती आम्ही आज रोजी सर्व टेक्निकल सुरक्षा वापरून ती आम्ही डिमॉलिश केलेली आहे.
काय काय वापरलं साधन आणि किती वेळात जमीनदोस्त झालेली?
साधारण मॅक्झिमम आम्हाला 2 तासाचा वेळ लागला.
मुंबईतली एक अनुभवी टीम आम्ही इथं हायर केली होती आणि त्या टीमने ते काम व्यवस्थितरित्या त्या एक्सकवेटरच्या ह्याच्याप्रमाणे घेऊन डिमॉलिश केलेली आहे.
किती खर्च आला हे चिमणी पाडण्यासाठी?
सर, अजून तसा तो विषय कंपनीला ॲक्च्युली प्रायव्हेट बिलिंगमधला आहे. कंपनीने काय ठरवलं मला माहीत नाही. कंपनीने जे ठरवलं त्याप्रमाणे त्यांचं बिल पेड होऊन जाईल. पण ज्या सुरक्षा घ्यायची होती, ज्या उत्कृष्ट पद्धतीनं त्या कंपनीनं ते आज डिमॉलिश केलेलं आहे, त्यास तोड नाही. म्हणजे त्यांनी ज्या डिरेक्शन्स ठरवलेले होते, ज्या डिरेक्शन्सप्रमाणे पडायला पाहिजे होती, अपेक्षित जसं होतं तशा पद्धतीनं बिलकुल 2 तासाच्या आतमध्ये ती व्यवस्थित डिमॉलिश झाली आहे.
लक्ष्मी विष्णूची साधारण चिमणीचे काय किती वर्ष कालावधी आयुष्य असेल, किती वर्षापूर्वीची चिमणी म्हणावं लागेल ही?
तशी जो माहिती आमच्याकडे काही जास्त उपलब्ध नाही की कधीपासून पूर्वी कधी ही चिमणी बांधण्यात आली होती. पण जी चिमणी ज्या पद्धतीनं होती आणि ज्या पद्धतीनं 3 डिग्रीनं त्या साऊथ वेस्ट साईडला झुकली होती ती, आणि कधी आपण या भूकंपाच्या पट्ट्यामध्ये काही जर झाला असता तर तो न भूतो न भविष्यती असा अपघात घडला असता.
हां.
गेल्या काही 15 दिवसापासून आपण तशा गोष्टी घटना पाहतोय आणि मग एकमेकाला जबाबदार धरण्यामध्ये काहीच त्यात अर्थ नव्हता आणि ते करणं अत्यंत आवश्यक होतं. आज दुःखद अंतःकरणानं आम्ही ती आज डिमॉलिश केलेली आहे. असं म्हणूया की आपल्या ह्या इथली शेवटची जी खून होती आज नाईलाजानं आणि दुःखद अवस्थेत ती आम्हाला मिटवावी लागली, कारण तशा अवस्थेमध्ये तिचं धोकादायकपणे ठेवणं अत्यंत नागरिकांच्या दृष्टिकोनातून धोकादायक होतं.